नमस्ते, Suvarna Kolekar च्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी <laughs> कॉपीराईट येईल. आज मी तुम्हाला एक गंमत सांगणार आहे. तर गंमत अशी आहे की मी एक बांधकाम कामगार योजनेचे, म्हणजे एक बांधकाम कामगार आहे. तर मी त्याच्यासाठी आज एका ठिकाणी गेले होते माझे कागदपत्र सबमिट करायला. तर STनं गेले होते. मग STनं गेल्याच्या नंतर काय झालं माहिती आहे का, मग माझ्या STवर एक दुसरी लेडीज बसली होती माझ्या वाकड्यावर, म्हणजे माझ्या शेजारी. मग आता ती म्हणली तुम्ही कुठं चाललाय? मग मी म्हणलं जरा मी फेकाफेकी केली, कारण मला फेकाफेकी असं कॉमेडी करायला जरा भारी वाटतंय. मग काय फेकाफेकी केली सांगू का तुम्हाला? <clears throat> तर ती बाई म्हणली तुम्ही कुठं चाललाय? मग आता तिला कसं सांगू की मी कामगार योजनेची ती भांडी भांडी मिळाली मला. मग आता मला थोडंसं कसं तर वाटलं की मी कामगार योजनेची जरा भांडी फिंडी आणायला फॉर्म फिर्म भरायला चालले म्हणून. मग मी म्हणलं नाही नाही, मी कामगार योजनेच्या ऑफिसमध्ये नोकरीला आहे म्हणलं. <laughs> तर ती म्हणली खरं का? मी म्हणलं हो. तर किती पेमेंट हे आहे म्हणली. मी सांगितलं मला 35,000 पेमेंट आहे म्हणलं, लागून 2 वर्ष झाले म्हणलं नोकरी, पण मला असं बाहेरचं इन्कम भरपूर मिळतं आहे म्हणलं. हां, म्हणजे असं जास्त पैसे मिळतात म्हणलं. मग ती म्हणली मग तुम्ही रोज अपडाऊन करताय का म्हणली. कारण मला खोटं बोलायचं नव्हतं किंवा काय नाही. ती काय करायली माहिती आहे का, तिच्याकडे होता भारी फोन, आयफोन होता. म्हणजे तिच्या असं मुलाचं लग्नही झालेली अशी बाई असेल, म्हणजे तिच्या मुलाने घेऊन दिलेला असेल. ती नोकरीवाली नव्हती किंवा काय नव्हतं, गृहिणी होती, पण STने चालली होती. पण ती सारखी मोबाईल काढायला लागली, सारखी बघायला लागली, अशी फिरवायली माझ्याकडं, अशी फिरवायली माझ्याकडं. मग मला पण ती कसं तर वाटलं. मग म्हणलं तुम्हाला तर सगळ्या लेडीजला माहीतच आहे बाया बायांना कसा लगे हेवा वाटतो ती. मग मी बी फेकायला चालू केलं. मग म्हणलं आता ही दुसऱ्याच्या ह्याच्यावरचा मोबाईल ही मला दाखवते. मग मी म्हणलं मला एवढी पगार आहे. मग मी माझा पण मोबाईल काढला. माझा काय मोठा मोबाईल नाही, आयफोन नाही. पण मी काय म्हणलं कसं आहे बरं का म्हणलं, प्रवासात जरा भारी मोबाईल न्यायला जरा भीती वाटते हो म्हणलं. माझा एक अगोदरचा मोबाईल लय भारी हरवला म्हणलं. तेव्हापासून बघा म्हणलं ही किती माझे मिस्टर म्हणतात की तुला भारी मोबाईल भारी मोबाईल घेऊ, पण मी भारी मोबाईल घेत नाही असं तिला सांगितलं. मग परत काय झालं, मग मला म्हणली तुम्ही राहताय कुठं ही? मग मी म्हणलं माझे मिस्टर ऊस पुरवठा अधिकारी आहेत, म्हणजे ते आहेत, खरं आहेत बरं का, ही फेकाफेकी नाही आहेत म्हणलं. मग मी बंगल्यात राहते म्हणलं कारखान्याच्या, आम्हाला भाडं फिडं नाही, काय नाही काय नाही, खूप सुखसुविधा आहेत म्हणलं कारखान्यावर लोकनेते शुगरच्या. मग मला म्हणली ती पण काय म्हणली माहिती आहे का मला, म्हणजे काय तिचं नाव किंवा मी काय विचारलं नाही, कुठली होती काय विचारलं नाही, काय नाही. फक्त एका सीटवर एका बाकड्यावर बसलेलो आम्ही. मग ती मला म्हणली, हो माझं पण म्हणली गार्डन फिर्डन आहे, बंगला मोठा आहे, 2-3 मजली बंगला आहे म्हणली. मुलगा असून पुण्याला राहतात म्हणली, तिथं म्हणले कितीतरी प्लॉट, कितीतरी फ्लॅट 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 प्लॉट आमच्या भागात असते ते शहर गावंढळ भागात, आपलं ग्रामीण भागात. मग म्हणली फ्लॅट आहेत म्हणले आमचं. बरं म्हणलं ठीक आहे, तुमचं फ्लॅट आहेत का, बरं म्हणलं. मग मी पण म्हणलं माझं पण मी बंगला बांधायला काढलाय म्हणलं, काढायचं आहे अजून, पण तिला सांगितलं काढलाय म्हणलं बंगला बांधायला. आणि मी पण म्हणलं गार्डन फिर्डन करणार आहे, सगळं बजेट आहे म्हणलं माझ्याकडं पैशा पाण्याचं, पण थोडंसं थांबलो होतं म्हणलं आम्ही बांधकामासाठी. पण आज एसटीनं मग ती ती म्हणली मी एवढं हे आहे म्हणल्यावर मला प्रश्न पडला की ही एसटीनं कशी काय आली, हिच्या घरी आता एवढं बंगला फ्लॅट आहे म्हणल्यावर फोर व्हीलर असतील काय असतील कशी काय. ती काय म्हणली ड्रायव्हर मिळाला नाही म्हणजे गाडीला. मग गाडीला ड्रायव्हर मिळाला नाही म्हटल्यावर मी बी तिथं फेकाफेकी केली. मी म्हणलं आम्हाला कारखान्याची गाडी असती, ड्रायव्हर फिवर होतं, पण माझे मिस्टर म्हणले एकटी कशी जाती म्हणली गाडीत, म्हणून मी बी एसटीनं गेले म्हणलं. तर कसं आहे बरं का, बाया बायांचं कसं असतं की दुसरी बाई एखादी थोडं फेकायला लागली की आपण जास्त फेकतो, बरोबर आहे की नाही सांगायचं सगळ्यांनी, खरं आहे का नाही लेडीज तुम्ही सांगायचं. तर आज अशी माझी गंमत झाली. मी आपलं सहज गेले होते बांधकाम कामगार योजनेसाठी माझं कागदपत्र सबमिट करायला. मी काय त्यात नोकरी फिकरीला नाही, पण असा विषय झाला. मग म्हणली मुलं किती आहेत मुली किती आहेत ते सगळं सांगितलं, ते खरं खरं सांगितलं व्यवस्थित, बोललो व्यवस्थित. पण असं होतं आहे की आपण जे आपण व्यक्ती नसतो ती दुसऱ्यामुळं आपण पण तसंच होतंय. संगतीचं गुण हो, दुसरं काय आहे, बरोबर आहे का नाही, असं होतंय की नाही सांगा तुम्ही. म्हणून म्हणलं आज काय एक विषय झाला म्हणलं असं एसटीत, म्हणलं आज त्याच्यावर आपण एक माझ्या मैत्रिणींना माझ्या यूट्यूब फॅमिलीला एक शेअर करावं म्हणलं माझा एक अनुभव आजचा. तर आजचा अनुभव कसा वाटला तुम्हाला सांगा मला. आज बसून व्लॉग काढायला लागले, कंटाळा आला लय, प्रवास करून आले लांबून. तर आणि खरंच माझ्या मिस्टरांना आज वेळ नव्हती जायला, कारण तिथं वेळ लागत होती भरपूर. मग म्हटलं कशाला न्यायचं आहे, कारण मी गाडीवरच जात असते, पण लांबचा प्रवास असल्यामुळे मी आज एसटीनं गेले, एसटीनं आले. मला त्याचा काय मान अपमान नाही एसटीचा, जात असते मी. जवळची माझी करा नातेवाईक सगळे जवळ असल्यामुळे आम्ही गाडीवरच जातो. <clears throat> लांब असेल कार्यक्रम असेल तर मग गाडी भाड्याने करून जायचं, असा आमचा हे झालेला आहे. तर माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की शेअर करा, सगळ्यांना लाईक करा, कमेंट करा आणि thank you.